आपलं स्वागत आहे Satark24tas24Batmyaमध्ये. आजची बातमी उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातून येत आहे. तुळजापूर तालुक्यातील मसला खुर्द या ठिकाणी एका 28 वर्षीय तरुणावर बिबट्याने हल्ला केलेला आहे, जो की या घटनेमध्ये 28 वर्षीय निखिल गायकवाड हे गंभीररित्या जखमी झालेले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार आज दिनांक 5 मे 2025 दुपारी 2 ते 3 वाजेच्या दरम्यान निखिल गायकवाड हे त्यांच्या शेतामध्ये गवत कापत असताना गवतामध्ये लपून बसलेला वाघाने अचानक हल्ला केला. त्यामध्ये ते गंभीररित्या जखमी झालेले आहेत. त्यांच्यावरती तुळजापूर तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. परंतु यामध्ये सर्वात मोठा प्रश्नचिन्ह जो निर्माण होतोय तो प्रश्नचिन्ह वन विभागावरती होतोय, कारण वन विभाग बिबट्या किती आहेत याची अद्याप अस्पष्टता आहे. किती बिबटे पकडले गेले, वाघ कुठे गेला, पकडला गेला किंवा नाही हा तर प्रश्नचिन्ह आहे. परंतु आता हे बिबटे माणसांवरती सुद्धा हल्ला करत आहेत. किती प्राण्यांवरती हल्ला केला हे तर वन विभागाला चांगलेच माहीत आहे, परंतु वन विभागावरती हा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय की वन विभाग खरंच झोपलेला आहे का, काय करतोय का? CCTV कॅमेरे लावण्यात आलेले आहेत, यामध्ये यांना CCTV कॅमेऱ्यामध्ये वाघ दिसला किंवा नाही दिसला हा एक प्रश्नचिन्ह आहे. परंतु वन विभाग हे बिबटे किंवा वाघ किती आहेत हे कधी जेरबंद होणार हा नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. परंतु यावरती वन विभाग काय ॲक्शन घेतो, काय ह्याच्यावरती बिबट्यांना पकडण्यात यश येतो का नाही आम्ही आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचू. तोपर्यंत पाहत राहा आमच्या चॅनलला व अद्याप आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व या बातमीला शेअर करण्यास विसरू नका. सतर्क राहा आणि सदैव सुरक्षित राहा, कारण बिबटे अजून कुठे आहेत, किती आहेत हे तर अद्याप अस्पष्ट आहे. शेतात जात असताना सतर्क राहा, लाईट किंवा बॅटरी किंवा आपलं ठेवा, कारण यामध्ये सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. वन विभाग तर हलगर्जीपणा का करतोय? तरी अद्याप या चॅनलला आपण सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या नवनवीन बातम्या आपल्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. आणि ही बातमी सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा, कारण तेही सतर्क असतील तर सुरक्षित राहतील. Satark24tas24Batmya bureau, मी altafshaikh, Osmanabad, Dharashiv.